नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
मुलींची छेड काढण्याच्या कारणावरून नांदेडच्या तामसा येथे दोन गटात काल रात्री राडा झाला होता. त्या राड्यानंतर गावातील अनेक दुकानांवर दगडफेक करून नासधूस करण्यात आली होती. पोलिसांच्या वाहनांच्या गाड्यांवर देखील दगडफेक झाली. या घटनेनंतर तामसा गावात सध्या तणावपूर्ण व शांतता आहे. दगडफेकीनंतर तामसा बंदची हाक देण्यात आली आहे. सकाळपासूनच तामसा शहर बंद आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तामसा येथे तैनात करण्यात आला आहे. दगडफेक करून दहशत निर्माण करणाऱ्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी तामसा येथील नागरिक करत आहेत. प्रतिनिधी गजानन जिदेवार, DNA Marathi, Nanded.
काल झालेल्या प्रकरणाचा रात्री आरामदाने शांत झालं. रात्री दगडफेक केली सगळ्या मार्केटमध्ये, दुकानांना, गावानं चौका चौकात जाऊन दगडफेक केली त्यांनी. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज मार्केट बंद ठेवणार.
आणि गुन्हेगाराला पकडण्यात यावं, कडक कारवाई करण्यात यावी.
गुन्हेगाराला पकडण्यात यावा, त्याच्यावर कारवाई करण्यात यावं, त्याच्यासाठी आम्ही मार्केट बंद ठेवून निषेध पाळणार आहे. गुन्हेगारावर
बारालिंगाची यात्रा होती, त्याच्यात काही मुलीची छेडछाड झाली.
समाजकंटकाने मुली छेडछाड.
त्यानिमित्त रात्री आम्ही सगळं शांत होतो, पण रात्री नंतर 10च्या नंतर सगळं गोटेफेक झाली. व्यापाऱ्याच्या दुकानावर गोटे फेकली, फेकून दिले, त्याचा परिणाम झाला. त्या निषेधात आम्ही आज तामसा बंद ठेवलं. गुन्हेगारावर कडक कारवाई करण्यात यावी ही विनंती.
तामसा येथे काल काही अज्ञात म्हणजे जवळपास 25 ते 50 जणांनी तामसा पूर्ण मार्केट आणि जुन्या गावामध्ये दगडफेकीचं फेक करून भीतीचं वातावरण अजून दहशत निर्माण केली आहे. त्याच्या निषेधार्थ हे तामसा मार्केट पूर्ण कडकडीत बंद आहे आणि त्यांना लवकरात लवकर अटक करून योग्य कारवाई करण्यात यावी ही आम्ही निवेदन दिलेलं आहे पोलीस स्टेशनला.
बारालिंगापासून याची सुरुवात झाली एका युवतीच्या छेडछाड प्रकरणापासून. आणि त्या छेडछाड प्रकरणामध्ये असं सांगितलं मग आमच्या एका माणसाने सांगितलं की तुम्ही इथं असं देवा धर्माच्या ठिकाणी असं काय करू नका. त्याचा रोष ठेवून त्याला गावात घरी आल्यावर एकट्याला धरून एकट्याला गाठण्यात आलं आणि मग त्याच्यानंतर त्याला मारहाण करण्यात आली. तिथून या प्रकरणाची सुरुवात झाली आणि प्रकरण वाढत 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 काल संध्याकाळी जेव्हा त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी सगळे बांधव आमचे या पोलीस स्टेशनला आले असता काही जण मध्ये होते, काही जण बाहेर होते, तर त्यांच्यावर बाजारातून पुन्हा दगडफेक करण्यात आली. त्या दगडफेकीचं प्रत्युत्तर देण्यासाठी काही जणांनी इथून दगडफेक करावं लागली पोलीस स्टेशन पडून. पण आता हे सगळं प्रकरण त्या ठिणगी आहे ती बारालिंगाच्या देवस्थानाच्या या कार्यक्रमापासून सुरुवात झाली.